चारच विषय आहेत, त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य अध्ययन. ह्या चार विषयांपैकी कोणत्याही एका विषयाला आपल्याला कमी महत्त्व देऊन चालणार नाही, कारण प्रचंड स्पर्धा आहे. की मराठी जो विषय आहे त्याच्यासाठी तुम्ही मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता. गणित बुद्धिमत्तेचा विचार केला तर सचिन ढवळे सर म्हणून आहेत, त्यांचं बुद्धिमत्तेचं पुस्तक चांगलं आहे. हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक दाखवण्याचं कारण आहे, ह्या पुस्तकाच्या पान नंबर 246 आणि 247 मध्ये या फक्त दोन पानामधून 20 पेक्षा जास्त प्रश्न आलेले आहेत. कोणालाही अभ्यास करायचा असेल तर एक 4 ते 5 मुद्द्यांचा त्यांनी विचार केला पाहिजे. तुम्हाला जो विषय जमतो तो विषय जर तुम्ही सुरुवातीला घेतला तर तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो.
2019 नंतर सर्वात मोठी तलाठी भरती आता पार पडते. 17 ऑगस्ट नंतर या परीक्षेचा पेपर होणार आहे. यामुळे 13.5 लाख विद्यार्थ्यांनी 4644 पदासाठी फॉर्म भरलेला आहे. अनेकांच्या मनात प्रश्न आहे की तलाठी परीक्षेचा अभ्यास कसा करावा, कसा पॅटर्न असेल. या संदर्भात माझ्याशी बोलण्यासाठी लेखक, प्रकाशक आणि शिक्षक गणेश काळे आहेत. त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे की विद्यार्थ्यांनी तलाठी परीक्षेची तयारी कशी करावी. तुमचं लेट्सअप मराठीमध्ये सर्वप्रथम स्वागत. काय सांगाल, विद्यार्थ्यांनी या नवीन पॅटर्ननुसार कशी तयारी केली पाहिजे?
धन्यवाद सर. सध्याला 2019च्या नंतर जी सर्वात मोठी तलाठी भरती एक्झाम येऊ घातलेली आहे, त्या एक्झाममध्ये कमीत कमी 13.5 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की स्पर्धा प्रचंड आहे आणि ही जी काही स्पर्धा प्रचंड आहे, तर ह्या प्रचंड स्पर्धेमध्ये एक योग्य मार्गदर्शन, योग्य संदर्भ पुस्तकं आणि योग्य स्ट्रॅटेजी विद्यार्थ्यांनी जर अवलंबली तर एवढ्या मोठ्या स्पर्धेमधून सुद्धा त्यांना यश मिळण्याची शक्यता चांगली आहे.
सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला की पॅटर्न नेमकं काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं आहे?
सर, परीक्षेचं स्वरूप जुन्या पद्धतीच्या प्रमाणेच आहे, कारण जुन्या पद्धतीमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य अध्ययन आणि गणित बुद्धिमत्ता ह्या चारच टॉपिकवर एक्झाम व्हायची. त्याच्यामध्ये 100 प्रश्न आणि 200 गुण या पद्धतीने पॅटर्न होता आणि सध्यालाही तोच पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये एक छोटासा बदल झालेला आहे, तो एवढाच की अगोदर जी काही एक्झाम आहे ती ऑफलाईन पद्धतीने व्हायची वेगवेगळ्या सेंटरवर, आणि आत्ता जी एक्झाम आहे ही TCS मार्फत एक्झाम घेण्यात येणार आहे आणि ती एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. एवढाच सध्याला फरक झालेला आहे.
प्रश्न असा पडतो की कुठले विषय असणार आहेत आणि कुठल्या विषयाला विद्यार्थ्यांनी किती वेटेज दिलं पाहिजे, ते जरा विस्ताराने सांगा.
येस सर, नक्की. तुम्ही जसा प्रश्न विचारला की कोणत्या विषयाला किती वेटेज दिला पाहिजे, तर MPSC मधल्या क्लास 1 आणि क्लास 2 एक्झामची आणि तलाठी एक्झामची सहसा आपल्याला कंपॅरिझन करता येणार नाही, कारण ह्याच्यामध्ये चारच विषय आहेत. त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य अध्ययन. तर सामान्य अध्ययन जे काही विषय आहेत, तर ह्या चार विषयामध्ये प्रत्येकाला 25-25 गुणांचा आणि 50-50 25 प्रश्नांचा आणि 50 गुणांचा एवढाच वेटेज आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की ह्या चार विषयांपैकी कोणत्याही एका विषयाला आपल्याला कमी महत्त्व देऊन चालणार नाही, कारण प्रचंड स्पर्धा आहे. 13.5 लाख विद्यार्थी आहेत, स्पर्धासुद्धा प्रचंड आहे आणि ह्याच्यामध्ये 25 प्रश्नापैकी ज्या स्टुडंटला कमीत कमी 22 पेक्षा जास्त प्रश्न एका विषयामध्ये मिळतील त्यांचं सिलेक्शन होण्याची शक्यता चांगली आहे.
आता पुढचा प्रश्न असा येतो की पुस्तकं तर विद्यार्थी अनेक वाचतात, मात्र अचूक पुस्तकाची निवड कुठली करावी, कुठली पुस्तकं वापरावी?
चांगला प्रश्न विचारला सर, कारण नुकतंच ग्रॅज्युएशन झालेली पण स्टुडंट भरपूर आहेत. त्याच्यानंतर सिनियरसुद्धा स्टुडंट बरेच आहेत आणि 2-3 वर्षापासून अभ्यास करणारे पण विद्यार्थी आहेत. परंतु एकदम नवीन स्टुडंटला सहसा चांगली स्टँडर्ड बुक लिस्ट माहिती नसते. तर त्यांच्यासाठी आपल्याला सांगता येईल की मराठी जो विषय आहे त्याच्यासाठी तुम्ही मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं मराठीचं पुस्तक वापरू शकता. इंग्रजी विषयासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं सुद्धा मराठी इंग्लिशचं पुस्तक आहे आणि एक सचिन जाधवर सर म्हणून आहेत, त्यांचं सुद्धा पुस्तक एक चांगलं आहे. गणित बुद्धिमत्तेचा विचार केला तर सचिन ढवळे सर म्हणून आहेत, त्यांचं बुद्धिमत्तेचं पुस्तक चांगलं आहे. आणि गणितासाठी नितीन महाले सर कोकिळा प्रकाशन म्हणून आहे, त्यांचं सुद्धा पुस्तक विद्यार्थी वापरू शकतो. आणि शेवटचा घटक आहे जो सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानासाठी स्टेटबोर्ड ठोकळा म्हणून एक GK पब्लिकेशनचं पुस्तक आहे, तर ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवेल या ठिकाणी. हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक दाखवण्याचं कारण आहे, ह्या पुस्तकाच्या पान नंबर 246 आणि 247 मध्ये ह्या फक्त 2 पानामधून 20 पेक्षा जास्त प्रश्न आलेले आहेत. आणि ह्याला एक दुसरा उपाय म्हणून आपल्याला तात्यांचा ठोकळा म्हणून एक पुस्तक आहे, ते सुद्धा सामान्य ज्ञानासाठी विद्यार्थी वापरू शकतात.
विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना कुठली स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे?
नक्की सर, कारण सध्याला स्पर्धा प्रचंड असल्यामुळे आपल्याला स्ट्रॅटेजीशिवाय आपलं सिलेक्शन होणं जरा दूरच राहील. कारण बघा, विद्यार्थ्याला कोणालाही अभ्यास करायचा असेल तर एक 4 ते 5 मुद्द्यांचा त्यांनी विचार केला पाहिजे. सगळ्यात प्रथम आहे की सिलेबस बघणं. खरं बघितलं तर ही क्लास 3ची एक्झाम असल्यामुळे सिलेबस जास्त मोठ्या प्रमाणात नाही आहे, परंतु जेवढा सिलेबस वेबसाईटवर देण्यात आलेला आहे त्याच्या एकूण एक जे काही टॉपिक आहेत, जसं मराठी असेल तर त्यांनी मराठी व्याकरण विचारलेलं आहे, त्याच्यामध्ये काय विचारलं तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी विचारलेले आहेत. हे जे काही सिलेबसमध्ये टॉपिक दिले त्याच्यावर विद्यार्थ्यांनी जास्त भर दिला पाहिजे प्रत्येक विषयाच्या, ह्या चारही विषयांचा. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी चांगली स्टँडर्ड जी बुकलिस्ट आहे, आपण थोड्या वेळापूर्वी ज्याचा उल्लेख केला, त्याचा विद्यार्थ्यांनी वापर केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे सराव प्रश्नसंच. मार्केटमध्ये सध्याला जे जुने झालेले क्वेश्चन पेपर आहेत त्याचा विद्यार्थी वापर करू शकतात, किंवा सध्याला TCS आणि IBPSने घेतलेले जुने काही क्वेश्चन पेपर आहेत, मागच्या 6 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी ज्या काही एक्झाम झाल्यात त्याचा सुद्धा विद्यार्थी वापर करू शकतात. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर विद्यार्थ्याचा अभ्यास परिपूर्ण होईल आणि स्पर्धा जरी किती जास्त झाली तरी अशा पद्धतीने जो विद्यार्थी अभ्यास करतो त्याचं सिलेक्शन होण्याचा चान्स खूप जास्त आहे.
आता आपण एक्झामकडे वळालोय. ही सर्व तयारी केल्यानंतर परीक्षेला विद्यार्थी बसतात, त्यांना टाइम मॅनेजमेंट जमत नाही, कुठले प्रश्न आधी सोडवावे, कुठले नंतर सोडावे. या परीक्षेमध्ये सांगायचं म्हणजे निगेटिव्ह पद्धत नाही. जशी MPSC UPSC मध्ये आपण प्रश्न चुकवले तर आपले प्रश्न मायनस होतात, मात्र या परीक्षेमध्ये असं नाहीये. कसं मॅनेजमेंट केलं पाहिजे पेपर सोडत असताना?
नक्की सर. एक्झाममध्ये ज्यावेळेस आपण एंटर करतो त्यावेळेस क्वेश्चन पेपर आपल्याकडे तर तसं ऑफलाईन येणार नाही, कारण ऑनलाईन एक्झाम आहे. तुम्ही कॅम्प्युटरवर बसाल त्यावेळेस सेक्शन वाईज तुम्हाला क्वेश्चन असणार आहेत. मराठीचे 25, इंग्लिशचे 25, गणित बुद्धिमत्तेचे 25 आणि सामान्य ज्ञानाचे 25. तर मला विद्यार्थ्यांना हे सांगणं आहे की तुम्हाला जो विषय अतिशय उत्तम जमतो त्याच्यापासून विद्यार्थ्यांनी सुरुवात केली पाहिजे. त्याचं कारण म्हणजे आहेत 4 टॉपिक, त्याच्यामध्ये समजा 2 ते 3 टॉपिक तुम्हाला चांगले जमतात, एखादा टॉपिक जमत नाही, तर जे 3 टॉपिक तुम्हाला खूप छान जमतात त्याच्यापासून विद्यार्थ्यांनी सुरुवात केली पाहिजे. ते सुरुवातीला क्वेश्चन सोडवले पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला जो विषय जमतो तो विषय जर तुम्ही सुरुवातीला घेतला तर तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो आणि त्याचे क्वेश्चन जसे तुमचे योग्य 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 यायला लागतील त्याच्यानंतर मग तुम्हाला जो सगळ्यात कमी जमतो तो विषय सगळ्यात शेवटी घेऊ शकता. परंतु हा झाला पर्याय. परंतु मला विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे की सगळे 4 विषय अतिशय उत्तम करून जाणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
नक्कीच, धन्यवाद. तर हे होते गणेश काळे सर, ज्यांनी की तलाठी परीक्षेला विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा, कशी रणनीती आखावी, कुठल्या पुस्तकांची निवड करावी, याबरोबरच परीक्षेला बसत असताना कुठली काळजी घ्यावी, या सर्व विषयावर ते बोलले. विद्यार्थ्यांना letsupp मराठीकडून बेस्ट ऑफ लक. चांगला अभ्यास करा. धन्यवाद.
धन्यवाद.